आला सर्वांना पोळा बाई पोळा ग, आला सर्व.
बघा आता मी आऊ लागणार आहे थोडा.
ओके, आवा आवा पट.
तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल भांगरे तुमच्या सर्वांचं Ranvata the vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज जरा पाऊस उघडलाय बघा, थोडा थोडा पाऊस उघडतोय आज आणि आजच आपल्या आवनीला सुरुवात करायची. तर मी चालू आहे आता वावराकडं, तिकडे आज रोप खाण्याचे आणि थोडंसं आवायचे पण, तेच तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. इकडे मम्मी आवरते, चला आता जाऊया मागे इकडे विहिरीच्या तिथं वावर आहे आपलं, तिकडे जाऊया. काय मम्मीनं बघा मशेरी लावली. मशेरी म्हणजे ही एनर्जी ड्रिंक आहे एक प्रकारची इकडच्या गावाकडच्या बायांची, त्याच्याशिवाय काम होतच नाही. बघा इकडं, बघा इकडं मागं हे वावर दिसतंय, तिथं ते रोप खाण्याचे नावाचे.
आहे का पण
आता जवळ पाणी वळून घेऊ आपण, वावरामध्ये पाणी कमी पडले जरा, कारण कालपासून थोडा थोडा पाऊस उघडते त्याच्यामुळे पाणी पण कमी पडले.
पाणी जरी तिकडे
बघा आपली विहीर इकडं माग, तर इथं पाणी चालू थोडंसं, ते तिकडे वावरात वळून द्यायचे.
इकडून पाणी पाणी चाललंय.
तर बघा हे आपलं रोप आहे, तिकडे खणायला चालू केलंय. तर बघा अशा प्रकारे रोप खणतात. इकडे एवढा खणून झालंय आता, मूठ टाकले मागे आणि थोडं खणून झाले लगेच वावर आवून घ्यायचे आपल्याला. इकडे आवत पण आलाय, आता आवत पण येईल. म्हणजे ह्या वावराचं चिखल झाल्यावर लगेच थोडेफार मूठ झाल्यावर आवून घ्यायचे लगेच. हे बघा इकडे वरून आवत आलाय विठ्ठल बाबाचा, आता याच्यात चिखल करायला. इथंच इथंच
तिकून काढी द्या काढा ना,
या इकडून या ना, काढे आडवा आडवा नांगरून आणा ना.
तिकून काढा ना, काढी द्या ना, असं आडवा नांगर त्या पाणी आहे ना, येईल ना नांगराना. पाणी सोडलंय पण ते आता भरल तेव्हा ना,
लवकर सोडायचं सकाळी.
सकाळीच वडे रे.
आता कुठून पाणी येईल, गुरं गेलं आटून, पाणी तरी आहे का गिरीला राहिला?
का ती गेली रात.
बघा इकडं वहिनी पण आली, मुठकणू लागाय.
काही नका करू नका आणता हे बरोबर आम्हाला कागदा घालायला गेला पोच.
तर बघा एकटं बाबा आवत घेऊन आलाय, नागरे सुटले वावर. तर मी आता थोडा वेळ मुत नेऊन टाकीतो बांधावर खणले ते.
आषाढी एकादशी एकली बाई एकली ग, नागपंचमी न देखली ग बाई देखली ग.
नागपंचमीचा डोळा बाई डोळा ग, नागपंचमीचा डोळा बाई डोळा ग.
नागपंचमीचा डोळा बाई डोळा ग, नागपंचमीचा डोळा बाई डोळा ग.
आला सर्वन पोळा बाई पोळा ग, आला सर्वन पोळा बाई पोळा ग.
आला सर्वांना पोळा बाई पोळा ग, आला सर्वांना पोळा बाई पोळा ग.
पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग, पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग.
पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग, पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग.
पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग, पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग.
पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग, पोळ्याची निसली डाळ बाई डाळ ग.
आली गटाची माळ बाई माळ ग, आली गटाची माळ बाई माळ ग.
आली घाटाची माळ बाई माळ ग, आली घाटाची माळ बाई माळ ग.
आली गटाची माळ बाई माळ ग, आली गटाची माळ बाई माळ ग.
आली घाटाची माळ बाई माळ आली ग टाकली माळ बाई माळ ग.
माळीच्या मारल्या गाठी बाई गाठी ग, माळीच्या मारल्या गाठी बाई गाठी ग.
माळीच्या मारल्या गाठी बाई गाठी ग, माळीच्या मारल्या गाठी बाई गाठी ग.
केली दिवाळी ना दाटी बाई दाटी ग, केली दिवाळी ना दाटी बाई दाटी ग.
केली दिवाळी ना दाटी बाई दाटी ग, केली दिवाळी ना दाटी बाई दाटी ग.
तर बघा किती जोरात पाऊस आलाय आणि आता रोप पण खणून झालाय सगळा. बाकीचं इकडं मी नेऊन टाकलंय बांधावर इकडं. तर वावरात ते पाणी नव्हतं, मस्त पाणी झालंय आता. सगळं रोप खणून झालं, आता लगेच पाहून घ्यायची आपल्याला. तर बघा नांगरून झालंय. आणि
आता होडका झोपीत आहे म्हणा आम्ही. आता होडका म्हणतात.
काय म्हणतात बाबा याला? होडका का?
हा, याला होडका
बघा आता होडका झोपणार आहे आणि यांना चिखल करणार आहे आपण वावराचं. बघा बघा खालून असे दात असतात त्याला, त्याला होडका म्हणतात.
हा, याला आता याला घालणार ना,
बघा बाबा कसा आवत झोपितोय.
असा झोपणार त्याला. आता असा फासा टाकणार. हम्म? असा फासा टाकून.
तर पाऊस परत वाढलाय बघा. सकाळी मस्त उघडला होता, आता लई जोरात आलाय.
भारी काम झालं आपला पण.
हा
आपला काम लय भारी झाला. पाऊस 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 आला ना.
पाऊस येणारच होता. गरम किती होता आता दुपारी.
लय गरम. चांगलं नाही. आम्ही असं चिखल करणार नाही.
तर बघा झोपून झालाय सगळ्यांना, आता
होय.
होडका हाकणार आहे बाबा. बघा
चिखल झाला नाही अजून.
बघा मागे असंच चिखल होत चालत आहे. मागच्या वर्षी आपण ट्रॅक्टरने चिखल केलता, पण ह्या वर्षी जरा आपल्या जुन्या पद्धतीनं ना बैलांनी बघा कसा होडका धरून चिखल. <laughs> तर लहानपणी ना त्या होडग्यावर बसायची मजा लय वेगळीच होती, लय मजा यायची लहानपणी. पाण्यात मस्तपैकी त्या होडग्यावर बसायचो आम्ही. मग तिथं बाबा उभा राहिलं ना तर तिथं बसायचो आम्ही, लय मजा यायची. तर आता एवढा चिखल झाल्याच्या नंतर लगेच आपण हे वावर आवून घेणार आहे. आता लय पाणी आलंय वावरात बघा, मग पाणी पण नव्हतं इकडं वरती, आता मस्त असं पाणी बिणी आलंय. चला आता डायरेक्ट जेव्हा पूर्ण चिखल होईल, आवायला सुरुवात करतील तेव्हा भेटूया आपण. तर आता सगळा चिखल करून झाला इथं बघा, आवत पण गेलाय तिकडं. आता लगेच मूठ पांगून घेतो मी. तर आता सगळ्या वावरात असे मूठ पांगून घ्यायला लागतील, म्हणजे तिकडे खाली ते बाया गेल्यात तर त्या वर येतील आता, म्हणजे पटकन आवून होईल आपलं. तर चला आता सगळं मूठ पाहून घेतो मी तोवर. तर बघा आता आवणीला सुरुवात केली बघा, एवढा लावणे आता. आता मी आवून दाखवतो तुम्ही बघा. तर बघा आता मी आवू लागणार आहे थोडा.
ओके, आवा आवा पटकन साहिल भाऊ आवा.
तर बघा आता अर्धा आऊन झालाय बघा एवढा. आता चहाचा ब्रेक झाला इथं. मस्तपैकी कोरा चहा भरून आणलाय वहिनीनं.
हे बघा,
<laughs>
हे बघा चहाचा जग, एवढा जगच आणल्या भरून चहाचा जग.
मस्तपैकी थंडीत गार गार गरम गरम चहा, कोरा चहा आणलाय.
गवत्याचा चहा, गवत्या
<laughs>
गवत्या मला पेंडी नंतर सापडले, उकळून झाले परत टाकला. हे म्हणतात गवत्या नाही टाकला का टाकला तसाच. मग काय टाकला त्या गावातच ना? नाही भाऊ.
बस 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 बस, एवढं नाही पित.
पाणी कोणाला इकडं आण गं, माझ्या हातावर टाक.
हे भाऊ एवढा नको मला चिया म्हणून.
धरा.
बघा कोरा चहा
त्या बाबांना दिला नेऊन पाणी पाणी लागतं ना तुम्हाला.
दिला ना
बाकी ह्या बाबळीच्या 2-3 फांद्या तोडून टाकायच्या. त्या बाबळीच्याच मुळे फुटला बरं का आहे ना.
एका बाबाला म्हणून.
लाडून जाते का चिया पिया.
बघा अर्धा आऊन झाला एवढा, इकडे एवढा बाकी आता, ते पण होईल आता थोड्याच वेळात.
तुला की भरून आणि राहील तो एका बाबाला.
पाऊस पण उघडून गेला आता बघा.
म्हणे मला लई दिला चिया, एवढा नाही जमत मला.
काय कसं काय लवकर शाळा सुटली? हा 4:45लाच कसं काय सुटली एवढं? बघा किती चिखल झाला तिकडे वरत होता गाडी कुठली. आलो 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 आलो. तर चला आता खालच्या वर चला घेऊन. इथं आलंय, होत होत थोडं राहिलंय. तिकडे विजय झाला होता गाडी घेऊन, तिथं ते चिखल झाले त्याच्यात गुंतली होती त्याची गाडी.
चला चालूया आता खाली वडगा घेऊन. बघा अजून एक खालचं लय मोठं वावर आहे आणि त्याच्या खाली पण त्याच्यापेक्षा डबल वावर आहे एक मोठं. तर अजून आपली आवणी 3-1 दिवस चालेल, अजून 2-3 दिवस. तर बघा आता सगळं वावर लावून झालंय. या वावराचे तर फायनल झाले. आता हे इकडचं मूठ उरलं ते खाली घेऊन जायचे आपल्याला. हे बघा हे मूठ उरले तिथले थोडेसे, तर ते तिकडे खाली वावर आहे, तिकडे घेऊन चाललो मी. तर तिकडे आपलं मेन मोठं वावर आहे, तर तिकडे घेऊन चाललोय. बघा इथं खाली दिसत असेल थोडं थोडं. आणि आणखी एक आपलं खाली मोठं वावर आहे, पण आता त्याचा काय ब्लॉग होणार नाही आपला. तर ब्लॉग आपण इथंच एंड करूया. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.